समाधानी कसे व्हावे? रामपूर नावाचे एक गाव होते. त्या गावात एक श्रीमंत व्यक्ती राहत होता. त्याच्याजवळ भरपूर धन होते, तरीही तो समाधानी नव्हता. एके दिवशी एक केशरी वस्त्र परिधान केलेले साधू त्या गावात आले. त्या श्रीमंत माणसाने त्यांची बरीच कीर्ती ऐकली होती. तो त्यांच्याकडे गेला व त्याने आपल्या मनातील सर्व व्यथा त्या साधूंना सांगितली. मला सात पिढ्या पुरेल एवढी संपत्ती हवी आहे, अशी मागणी त्याने त्या योगी साधूजवळ केली. ते साधू श्रीमंत माणसाकडे पाहत म्हणाले, तुझ्या घराजवळ एक झोपडी आहे. त्यात एक म्हातारा आणि म्हातारी राहत आहेत. त्या म्हाताऱ्याला आणि म्हातारीला पुरेल एवढे अन्न नेऊन दे. तुझ्या संपत्तीत हवी तेवढी वाढ होईल. कधीही तुला अन्न कमी पडणार नाही. असे म्हणून ते साधू तेथून निघून गेले. मग दुसऱ्या दिवशी सकाळी तो श्रीमंत माणूस त्या झोपडीत गेला व म्हाताऱ्याला म्हणाला, तुमच्यासाठी मी डाळ, तूप, पीठ, साखर अशा वस्तू आणल्या आहेत. त्या वस्तूंचा स्वीकार करा. म्हाताऱ्याने नम्रतापूर्वक उत्तर दिले, आज खाण्यासाठी पुरेल तेवढे अन्न आमच्याकडे आहे. त्यामुळे तू देत असलेल्या अन्नाची आम्हाला गरज नाही. मग तो श्रीमंत व्यक्ती म्हणतो, मग आपण उद्यासाठी म्हणून याचा स्वीकार करावा. बाजूला बसलेली म्हातारी म्हणाली, आम्ही कोणत्याही गोष्टीचा साठा करून ठेवत नाही. उद्याची आम्हाला काळजी नसते. आमचे रोजचे जेवण देवाच्या कृपेने आम्हाला व्यवस्थित मिळत राहते. ते ऐकून श्रीमंत माणूस आश्चर्यचकित झाला. उद्याची काळजी न करणारे हे लोक आणि मी सात पिढ्यांची काळजी करणारा, असा विचार त्याच्या मनात आला. संतोष व समाधान हेच खरे धन ही दृष्टी त्याला मिळाली. तात्पर्य एवढेच, जीवनात संतोष व समाधान हेच खरे धन आहे.